बुलढाण्यातील पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला आवर्जून या ठिकाणी माझ्याबरोबर उपस्थित असलेल्या आमचे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय डॉक्टर ज्ञानेश्वरजी टाले यांच्या पत्नी कल्पनाताई टाले या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे ज्येष्ठ सहकारी गजानन बापू देशमुख, सदाशिव जाधव सर आहेत, राहुलजी शेलार आहेत, त्याचबरोबर आमचे विजय पवार आहेत, आमचे बाळासाहेब एसकर आहेत, भारतजी गव्हाणे आहेत, अनिलभाऊ पडोळ आहेत, नितीन सोनटक्के आहेत, आकाशजी माळोदे आणि माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पोलिसांनी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवला तेव्हा बुलढाणा व वाशिम जिल्ह्यातूनच त्यांना तडीपार करा असा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला होता. परंतु SDOना प्रेशर केला गेलं. माझं तर म्हणणं आहे की SDOचा आदेश प्रतापरावांनी तयार करून पाठवला आणि सही केली. म्हणजे तडीपारीच्या प्रस्तावामध्ये फक्त बुलढाणा वाशिममधून तडीपार करा असं होतं, बरोबर ना? I am correct. परंतु SDOनी त्याच्यात सुमोटो बुलढाणा जिल्हा आणि लगतचे जिल्हे म्हणजे काय, ते का दाऊदच्या टोळीत काम करते का, ते का अरुण गवळीच्या टोळीत काम करते का? आणि प्रतापरावांनी किती गुंड पोचले या जिल्ह्यामध्ये, व्हाईट कॉलर गुंड किती पोचले, किती रेती माफिया त्यांच्याजवळ आहे, किती भूमाफिया त्यांच्याजवळ आहेत. खरे गुंडागर्दी करणारे लोक प्रतापराव जनतेमध्ये आपली इमेज अशी स्वच्छ दाखवतात आणि अशा गुंडांना आतून राजकारणाच्या माध्यमातून अभय देण्याचं काम ते सातत्यानं करतात. ऑर्डर पहा कशी गमतीदार आहे. ऑर्डरमध्ये बुलढाणा जिल्हा सोडून इतर जिल्ह्याची नावं नाही आहेत, लगतचे सगळे जिल्हे अशी मोघम ऑर्डर केलेली आहे. अशी ऑर्डर कधीच नसते तडीपारीची. त्यामुळं प्रतापरावांनी हे सगळं घडून आणलंय असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे. तडीपारीच्या व्याख्येमध्ये बसत नाही मुळामध्ये, कारण तडीपारी करायला तुम्ही गुंड पाहिजे, तुम्ही मवाली पाहिजे, दारू विक्रेते पाहिजे, सातत्यानं तुम्ही अशा स्वरूपाचे गुन्हे केलेले पाहिजे. या जिल्ह्यामध्ये असे कितीतरी नेते आहेत की ज्यांच्यावर 20-20 गुन्हे दाखल आहेत, आमच्यावर शेकडो गुन्हे दाखल आहेत, अनेक अनेक लोकांवर गुन्हे दाखल आहेत, परंतु त्यांना तडीपार केलं नाही. म्हणून शेतकऱ्यासाठी भांडणाऱ्या कार्यकर्त्याला तडीपार करून, हा सामान्य घरातला कार्यकर्ता आहे डॉक्टर ज्ञानेश्वर टाले, आरेगावमध्ये प्रतापरावचे जावई राहतात. ग्रामपंचायतमध्ये डॉक्टर टाले कायम त्या प्रस्थापितांच्या विरोधातली त्यांची भूमिका त्या ठिकाणी असते. आईवडील शेती करतात, अल्पभूधारक शेतकऱ्याचा पोरगा आहे, अतिशय सामान्य कुटुंबातला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अशा गरीब कार्यकर्त्याला तडीपार करून प्रतापरावांना कुठला आनंद मिळत असेल हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. ज्या दिवशी डॉक्टर टाले तडीपार झाले त्या दिवशी तर प्रतापरावांनी पार्टीच केली असेल. प्रतापरावांचं राजकारण कायम खुनशी, लोकांना आत टाका. मेहकर पट्ट्यामध्ये आणि या जिल्ह्यामध्ये हजारो लोकांवर खोट्या केसेस करण्याचं काम प्रतापराव जाधवांनी आतापर्यंत केलेलं आहे. का तर मी त्यांच्या विरोधात लोकसभा लढलो, मी त्यांना प्रश्न विचारले, जे लोक आघाडीवर माझ्या प्रचारात होते त्यांचा बदला घेण्यासाठी आणि लोकांवर दहशत जमवायची, बघा माझ्या विरोधात काम केलं तर मी असा तडीपार करू शकतो, मी असे गुन्हे दाखल करू शकतो. म्हणजे बुलढाणा जिल्ह्याला बीडसारखं प्रतापरावांना करायचं आहे का? लवकरच प्रतापरावांनी ज्या ज्या लोकांवर खोट्या केसेस केल्या, सत्तेचा दुरुपयोग करून, मंत्रिपदाचा खासदारकीचा दुरुपयोग करून, त्या सगळ्यांच्या घरी जाऊन आम्ही भेटणार आहे आणि प्रत्येकाची स्टोरी आम्ही जनतेसमोर आणणार आहे. एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी. त्यांना वाटलं आतापर्यंत आमच्या विरोधात कोणी बोलत नाही, आम्ही सामान्य मतदार म्हणून, सामान्य नागरिक म्हणून प्रश्न विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे कोणत्याही सत्ताधारी नेत्याला, त्याची उत्तरं त्यांनी दिली पाहिजे. पण दुर्दैवाने भित्री भागुबाई, घाबरट माणूस प्रतापराव म्हणजे मैदानात लढता येत नाही म्हणून अशा पद्धतीनं प्रशासनावर प्रेशर आणायचं, सत्तेचा दुरुपयोग करायचा आणि आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तडीपार करायचं, खोटे गुन्हे दाखल करायचं. प्रतापरावांना माझं एकच सांगणं आहे की तुम्हाला जर असं वाटत असेल की डॉक्टर टाले आणि रविकांत तुपकरच्या सहकाऱ्यांना तडीपार करून यांचं आंदोलन आम्ही मोडीत काढू, आम्ही चळवळ संपून टाकू, असं जर का यांना वाटत असेल तर हा यांचा गोड गैरसमज आहे. 4 तारखेला तडीपार झाले, आम्हाला जशी कुणकुण लागली 6 तारखेला आम्ही ताबडतोब अपील दाखल केलं आणि <clears throat> माननीय आयुक्त न्यायदंडाधिकाऱ्यांनी डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना 27 तारखेपर्यंत तडीपारीला स्टे दिलेला आहे. हे आम्हाला काल रात्री आमच्याकडे ऑर्डर ती पोहोचलेली आहे. खालच्या पातळीवर सध्या सुरू आहे की रविकांत तुपकर एखाद्या सेक्रेटरीला भेटला, एखाद्या मिनिस्टरला भेटला, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर एखादी मिटिंग झाली की लगेच प्रतापराव त्या आठवड्यात त्या मिनिस्टरकडे, सेक्रेटरीकडे जातात आणि त्यांना सांगतात की रविकांत तुपकरला एंटरटेन करू नका, तो बोगस पोरगा आहे, तुम्ही त्याला महत्त्व देऊ नका, त्याला भेट देऊ नका. अरे कुठल्या पातळीवरचं तुम्ही राजकारण करताय? 40 वर्ष तुम्हाला राजकारणात झाले असं तुम्ही म्हणता, 4 टर्म तुमच्या खासदारकीच्या झाल्या, 3 टर्म तुमच्या आमदारकीच्या झाल्या. मॅच्युरिटीचं राजकारण त्यांनी केलं पाहिजे, पण अत्यंत इमॅच्युअर, खुनशी आणि जळावृत्ती, कोणाचं चांगलं दिसत नाही, कोणाचं सहन होत नाही.
आता आजची प्रेस तुम्ही, आता आपण तर समजा सगळे आहोतच, पण ते सुद्धा मन लावून ऐकत असतील आणि स्वतः बोलणार नाहीत काही. आता एखाद्या कार्यकर्त्याला तयार करतील, माझ्या विरोधात काही लोकांना पैसे देतील. मध्यंतरी निवडणुकीनंतर अनेक लोकांच्या, आमच्या कार्यकर्त्यांच्या घरी त्यांचे लोक गेले, पैसे घ्या, रविकांत तुपकरच्या विरोधात बोला, काय लागते ती रक्कम सांगा, रविकांत तुपकरच्या विरोधात बोला. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण प्रतापराव जाधवांनी केलं. आणि तुम्हाला सांगितलं, मीडियावाले तुम्ही त्याला भाव देता, मध्ये ते बोलले इलेक्ट्रॉनिकमध्ये, तुम्ही मीडियावाल्यांनी त्याला असं केलं. प्रतापराव, माझ्या पाठीमागे पण जनाधार आहे, लक्षात ठेवा. तुमचा एकदा निवडणुकीत पराभव झालेला आहे, मला पण सामान्य लोकांनी 2.5 लाख मतं देऊन तुमच्या नाकात या सामान्य माणसाने दम आणून दाखवलेला आहे. त्यामुळे मी काय असं फक्त बाईट पुरता कार्यकर्ता नाही आहे. 21 वर्ष झाले आम्ही संघर्ष करतोय, चळवळी करतोय. आणि तुमच्यामध्ये जर का हिंमत असेल ना, तर पक्षाचा आधार सोडून तुम्ही माझ्यासारखा अपक्ष लढून दाखवा, माझ्यासारखं एकटे लढून दाखवा. ईडीच्या धाकानं तुम्ही तिकडे गेले, ईडीचा धाक होता ना जेलमध्ये जायचा, हजारो कोटीची माया कमवली अवैध मार्गाने, चुकीच्या मार्गाने कमवली, त्याचं संरक्षण करावं लागेल ना. मध्यंतरी मीडियाशी बोलताना ते म्हणाले की निराश्रित लोकांना आश्रय देणं आमचं काम आहे. कुणी जरी म्हटलं बाबा रविकांत तुपकर तिकडे येणार आहे का, निराश्रित लोकांना आश्रय देणं आमचं काम आहे. तुम्ही काय आम्हाला आश्रय देता हो? अरे तुम्हीच तर निराश्रित आहे, तुम्हीच तर भाजपचा आश्रय घेतला. भाजप नसतं तर तुमचं डिपॉझिट गोल झालं असतं. तुम्हीच दुसऱ्याच्या भरोशावर आहे ना. भारतीय जनता पार्टीच्या आणि अजितदादाच्या राष्ट्रवादीच्या भरोशावर तुम्ही निवडून आले, तुमचं स्वतःचं काय कर्तृत्व आहे आणि तुम्ही काय आम्हाला आश्रय देणार? आणि तुमच्यासारख्या खुनशी माणसाचे आश्रय घ्यायच्या आयुष्यात वेळ आली तर आत्महत्या करू, पण तुमच्यासारख्या माणसाचे आश्रय नाही घेणार आम्ही. काय गप्पा आणता? जेवढी एनर्जी प्रतापराव जाधव माझ्यावर आणि माझ्या सहकाऱ्यांना तडीपार करण्यासाठी खर्च करतायत, तेवढीच एनर्जी त्यांनी जर मोदी साहेबांना भेटून सोयाबीनच्या भावासाठी केली तर अधिक आनंद झाला असता. मोदी त्यांनी म्हटलं या प्रकरणाशी आमचा संबंध नाही, कर्माची फळं ते भोगतायत. अरे कर्माची फळं भोगायला आम्ही काय गुंड आहोत का? शेतकऱ्यांसाठी आंदोलन करून जर आम्हाला तुम्ही तडीपार करत असाल, आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करत असाल, वेळप्रसंगी आमची फासावर सुद्धा जाण्याची तयारी आहे. आम्ही घाबरणार नाही. आम्हाला अभिमान आहे, आम्ही आमच्या बापाच्या घामाच्या दामासाठी लढताना त्यांनी मध्ये तुमच्या प्रेसमध्ये सांगितलं प्रेसवाल्यांना एक दिवस की रविकांत तुपकर समुद्रात जातात, ते मंत्रालयावर जातात, ते खुर्ची द्या याच्यावर जातात, पण ते जात नाही, ते दादागिरी करतात. 21 वर्ष झाले हा बुलढाणा जिल्हा आणि उभा महाराष्ट्र मला बघतोय, माझ्या सहकाऱ्यांना बघतोय, आम्ही कधी दादागिरी केली? आणि आंदोलनावर टीका करण्याचा अधिकार प्रतापरावांना नाहीये, कारण त्यांनी विरोधी पक्षात असताना सुद्धा अनेक आंदोलनं केलेली आहेत. ती तुमची नौटंकी होती का? आणि आम्हाला अरबी समुद्रात जायला आणि मंत्रालयावर जायला तुम्हीच तर तत्कालीन मुख्यमंत्री साहेबांचे कान भरून आम्हाला हजारो पोलीस अटक करायला लावता, तुम्हीच प्रेशर करता.
आणि डॉक्टर टाले मला वाटतं परवा दिवशी ना, परवा दिवशी पोलिसांना सांगत होते घरी आल्यावर की आम्हाला स्टे मिळालेला आहे, फक्त कॉपी आमच्यापर्यंत पोहोचायची बाकी आहे, आम्ही याच्यावर मागवतो. त्यांनी सांगितलं आम्हाला हार्ड कॉपी पाहिजे, ओरिजिनल पाहिजे. एवढं प्रेशर प्रतापरावांचं की यांना जिल्ह्यातून घालवा, जिल्ह्यातून घालवा. 27 तारखेला याची सुनावणी माननीय आयुक्ताकडे त्या ठिकाणी ठेवलेली आहे. जो निर्णय माननीय आयुक्त महोदय देतील तो निर्णय आम्हाला मान्य राहील, कारण आम्ही न्यायदेवतेचा आदर करणारे लोक आहोत. आणि सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने आपल्या निकालामध्ये वेळोवेळी स्पष्ट केलेलं आहे की जुने गुन्हे हे तडीपारीच्या आदेशाच्या वेळी लक्षात घेणे कायद्यात अभिप्रेत नाही. कायदा असा सांगतो की शेवटच्या 6 महिन्यात तुमच्यावर एक गुन्हा दाखल झालेला पाहिजे. 11, 11.5 महिन्यामध्ये या शेवटच्या टप्प्यात डॉक्टर टालेंवर एकही गुन्हा दाखल नाही. 11.5 महिन्यामध्ये म्हणजे 12 महिने म्हणा, कारण ती प्रतिबंधात्मक कारवाई 110ची, तो गुन्हाच होऊ शकत नाही. प्रतिबंधात्मक काय कुणावरही करता येते, तो काही गुन्हा होऊ शकत नाही. या एक वर्षामध्ये डॉक्टर टालेंवर एकही गुन्हा दाखल नाही. हे तडीपारीच्या व्याख्येत बसतच नाही. हे अधिकाऱ्यांनाही माहिती आहे. खाजगीत अनेक लोक सांगतात ते बसत नाही, पण प्रेशर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एक गुंडाराज या जिल्ह्यामध्ये तयार करायचं मंत्रिपदाचा वापर करून, असं धोरण प्रतापराव जाधवांचं आहे. मी काही राजकीय विरोधातून बोलत नाही, पण ही वस्तुस्थिती आहे. ही घडलेली घटना कुणालाही आवडलेली नाही. सामान्य माणसामध्ये या घटनेबद्दल रोष आहे. जनता ही मोठी असते. तुम्ही निवडून आले तर आम्ही काही म्हटलं नाही, ठीक आहे, जिल्ह्यासाठी काही चांगलं करा, पण ठीक आहे, असल्या दादागिरीला आम्ही घाबरणार नाही. आणि मला दुसरं असं वाटतं, कदाचित राज्याच्या मुख्यमंत्र्याला अशा बदनाम करण्याचा सुद्धा हा प्रयत्न प्रतापरावांकडून असू शकतो. गृह खातं त्यांच्याकडे आहे, आता त्यांना यातलं काही माहीत नाही. ही तर लोकल लेवलमध्ये दबाव टाकतात अधिकाऱ्यांवर, अशा कारवाया करतात. आता दिसताना ही कारवाई गृह खात्यावर याचं खापर फुटणार, पण त्यांना माहीतच नाही खाली काय सुरू आहे. त्यामुळं जिल्हाधिकारी महोदयांना आणि SP महोदयांनाही माझं सांगणं आहे की प्रतापराव जाधवांच्या दबावाखाली जर अशा कारवाया होणार असतील तर याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि सरकार बदनाम होणार आणि प्रतापराव मात्र नामानिराळे राहणार. मग कदाचित त्यांच्या सत्ता पक्षामध्ये एकमेकांना बदनाम करण्यासाठी तर षडयंत्र सुरू नाही आहे, अशी शंका आमच्यासारख्याच्या मनामध्ये येते. आणि डॉक्टर टाले तडीपार झाले त्या दिवशी जंगी पार्टी आनंद साजरा केला प्रतापराव जाधवांनी. अरे काय तुम्ही छोट्या गोष्टीवर करता, आसुरी आनंद घेता, ठीक आहे, तो तुमचा प्रश्न आहे. टाले साहेबांना स्पष्ट आदेश दिले न्यायालयाने की कोणतं निवेदन द्यायचं नाही, कोणत्या कार्यक्रमात सहभागी व्हायचं नाही. हां, अशा पद्धतीने डॉक्टर टालेवर मागच्या वेळी हल्ला झाला बघा त्यांना त्यांच्या मागच्या वर्षी.
मागच्या वर्षी, एक वर्षापूर्वी.
हे सगळं आम्ही सहन करत आलोय, हे आम्ही सगळं सहन केलं.
आणि आता त्यांच्यावर ते आलेले आहेत तिथे डॉक्टर काले साहेब, ते बसलेले आहेत तिकडे. त्यांना माध्यमांसमोर जायला चालत नाही, त्यांना बाईट जायला चालत नाही,
कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात, सामाजिक
कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात, सामाजिक कार्यक्रमात जायचं नाही, सार्वजनिक ठिकाणी जायचं नाही, अशा सगळ्या प्रकारच्या अटी आणि बंधनं त्यांच्यावर घातलेली आहे. म्हणजे आणीबाणीसारखी ही परिस्थिती आहे. आणीबाणीत जर निवेदन घेऊन एखादा रस्त्यावर आला, डाल दो 1.5 साल के लिए अंदर, तर ही तशी परिस्थिती सध्या आहे. पण ठीक आहे, न्यायालयाच्या निर्णयाचा आम्ही आदर करू, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण आम्हाला दिसला नाही पाहिजे असं माझं जनतेला सांगणं आहे. आणि प्रतापराव जाधवांना माझं सांगणं आहे की हे मंत्रिपद तुम्हाला आयुष्यभरासाठी नाही आहे. फार फार तर अजून 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2.5 वर्षाची टर्म राहील. अहो, 2-3 वर्ष अजून काय फरक पडतो? ते काय आयुष्यभर तुम्हाला पुरणार आहे का? पण मंत्रिपदाच्या काळामध्ये तुम्ही काय केलं याचा काळा इतिहास या बुलढाणा जिल्ह्यातली जनता लिहून ठेवेल. अशा पद्धतीनं सामान्य माणसावर प्रतापराव जाधवांनी अत्याचार केला, अन्याय केला. यांचं कायमच एक धोरण असं आहे की मेहकर भागात नवं नेतृत्व उभंच नाही राहिलं पाहिजे. जो नवं नेतृत्व उभं राहतो त्याला दाबायचा प्रयत्न ते करतात. म्हणजे त्यांच्या पोराला सेटल करायचं आहे ना पुढं. माझं आणि त्यांचं काही धोरण म्हणणं नाही का, पण रविकांत तुपकर उद्या आमदार खासदार झाला, तो का एका पदावर गेला की मग आपल्या पोरांचं भविष्य धोक्यात येईल. आणि हा खरं बोलतो, रविकांत जनतेसमोर आपलं सगळं उघडं पाडतो, म्हणून रविकांत तुपकर नको आहे. जाईल तिथं मंत्रालयात जा, अधिकाऱ्यांजवळ जा, ते सांगतात रविकांत तुपकरचं निवेदन घेऊ नका, त्याला एंटरटेन करू नका. प्रतापराव, असल्या खालच्या पातळीवरचं राजकारण तुम्हाला शोभत नाही. व्हाईट कॉलरमध्ये आणि जनतेमध्ये विलन आम्हाला करण्याचा प्रयत्न ते करतायत. जनतेमध्ये त्या दिवशी मीडियाला बाईट देताना सांगितलं ते दादागिरी करतात. आम्ही काय दादागिरी करतो? सोयाबीनला भाव मागतो, आंदोलन करणं आमचा अधिकार आहे. या देशाला स्वातंत्र्य आंदोलनातून मिळालेलं आहे. उपोषण करणं, आंदोलन करणं, सत्याग्रह करणं हा आमचा अधिकार आहे. जर आम्हाला तुम्ही आमच्यावर पोलीस पाठवता, आम्हाला अटक करता आणि वर म्हणता मग समुद्रात उड्या काऊन नाही मारल्या म्हणता, अरे तुम्हीच तर करता सगळ्या भानगडी. या देशाचा इतिहास आंदोलनातून तयार झालेला आहे, स्वातंत्र्य आंदोलनातून मिळालेला आहे, सत्ता परिवर्तन आंदोलनातून झालेलं आहे. त्यामुळे आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे. आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेला मी सांगतो, प्रतापराव जाधवांना दहशत पसरवायची आहे की मेरे खिलाफ में गए तो मैं ऐसा करता. अरे अजिबात आम्ही घाबरणार नाही आणि जनतेने सुद्धा घाबरू नये. ज्या गावात मला जास्त मतदान झालं त्या गावातले लोक काम घेऊन गेले की ते काय सांगतात, तुम्ही पाण्याला मतदान केलं ना मग आम्ही तुमचं काम करणार नाही, असं असतं का? अरे निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी निवडणूक झाली की सगळं विसरायचं असतं, सगळी जनता आपली आहे असं समजून पुढे जायचं असतं. तुम्हाला आम्ही पत्र देणार नाही, तुमचं काम आम्ही करणार नाही, काही फरक पडत नाही तुम्ही काम केलं तर. बुलढाणा जिल्ह्यातल्या जनतेला माझं सांगणं आहे की जिथं कुठं तुम्हाला अडचण येईल, कोणत्याही स्वरूपाचं काम असलं, बिंदास अर्ध्या रात्री 12 वाजता आवाज द्या. त्या आमदार खासदारालाच सांगितलं म्हणजे काम होतं असं अजिबात नाही. आम्ही सुद्धा चळवळीच्या आंदोलनाच्या जोरावर सरकारच्या माध्यमातून अनेक कामं सामान्य माणसाची करून दिलेली आहेत. त्यामुळं काही अडचण असली तर आम्हाला फोन करा.
तुमच्या भागातल्या लोकांनी तुमच्या बरोबरीत माझ्यासारख्या फाटक्या माणसाला मतदान दिलं, याचा अर्थ तुम्ही ह्या सगळ्या भानगडी केल्यामुळे लोक तुमच्या विरोधात आहे. प्रत्येक गावात खोटे गुन्हे दाखल करणं, प्रत्येक गावात लोक तुरुंगात टाकणं, हा उद्योग त्यांचा सुरू आहे. आणि मला असं कळलं, त्यांच्यातल्या अनेक खाजगी चर्चा आमच्यापर्यंत येतात त्यांच्या लोकांच्या माध्यमातून, की आता जर का हे असं करून जर थांबलं नाही तर रविकांत तुपकरलाही मारून टाकायचं, त्याच्या काही महत्त्वाच्या शिलेदारांना सुद्धा आयुष्यातून उठवायचं, ॲक्सिडेंट घडून आणायचा, अशा पद्धतीचा प्लान त्यांचा भविष्यातला आहे. मी जाहीरपणे सांगतो, माझ्या स्वतःच्या, माझ्या कुटुंबाच्या, डॉक्टर टाले साहेबांच्या कुटुंबाला आणि माझ्या सहकाऱ्यांच्या कुटुंबाला कोणालाही काही धक्का लागला तर याला पूर्णपणे प्रतापराव जाधव आणि त्यांचे बगलबच्चे जबाबदार राहतील. मी स्पष्टपणे प्रशासनाला सांगतो, आम्हाला कुणालाही काही झालं तर ते जबाबदार राहतील, कारण त्यांनीच ह्या सगळ्या भानगडी घडून आणलेल्या आहे. जिल्ह्यातला सामान्य माणूस यांच्या दादागिरीतून आणि दहशतीतून आम्हाला वाचवायचा आहे हे आम्ही ठरवलेलं आहे. दुसऱ्या बाजूला त्यांना वाटत असेल की आम्ही घाबरू, आम्ही काम थांबू, आम्ही शेतकऱ्यांची चळवळ थांबू, हा त्यांचा गैरसमज आहे. आम्ही थांबणार नाही, आम्ही लढत राहणार. आणि तुम्ही स्वतःचा पक्ष तुमच्याजवळ आहे, अजून भाजपने हे 4-5 10-20 पक्ष तुमच्यासोबत आहे, त्याच्या भरोश्यावर तुमच्या उड्या आहेत. माझ्यासारखे एकट्या लढून दाखवा, हिंमत असेल तुमच्यात तर. नाक लावून गप्पा मारता, दाखवा ना लढून, हिंमत असेल तर. नुसत्या मोठ्या मोठ्या बांड्या हाणायच्या, मोठ्या मोठ्या डिंग्या मारायच्या, अशा पद्धतीचा हा उद्योग कदापि. अशा पद्धतीनं बुलढाणा जिल्ह्यातल्या सामान्य लोकांना जर तुम्ही तुरुंगात टाकणार असाल, खोटे गुन्हे दाखल करता, दबाव टाकत असाल, तर आम्ही काही दिवस वाट बघू, नाही तर योग्य वेळी या सगळ्या अन्यायग्रस्त लोकांना घेऊन, जे प्रतापरावांपासून पीडित आहे आणि या सगळ्या सामान्य शेतकऱ्यांना घेऊन नरेंद्र मोदी साहेबांच्या निवासस्थानासमोर आम्ही सगळे शेतकरी उपोषणाला बसू. यांचं मंत्रिपद काढा, यांना मंत्रिमंडळातून तडीपार करा. नरेंद्र मोदी साहेबांनी तुम्हाला हे मंत्रिपद दिलं तर हे लोकांचे बदले घ्यायला दिलं का निवडणुकीमध्ये? अशा पद्धतीनं जर शेतकऱ्यासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्याला तुम्ही अशा पद्धतीनं तडीपार करणार असाल तर प्रतापरावांना सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळातून तडीपार केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि त्याच्यासाठी वेळप्रसंगी आम्ही सगळे लोक दिल्लीत ठाण मांडून बसू. अधिकाऱ्यांनाही थोडं वाटलं पाहिजे हो काही. तुम्ही शासनाचा पगार घेता, आमच्या टॅक्समधून पगार घेता आणि काम प्रतापराव जाधवांसाठी करता. सरकारी हुद्द्यावरचे अधिकारी हे जर प्रतापराव जाधवांचे चमचे म्हणून काही लोक काम करत असतील तर त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा सगळं आता बिराड आम्ही बाहेर काढणार आहे, सगळं बाहेर काढणार आम्ही. म्हणजे तुम्ही लावलंय काय? तुम्ही काय त्यांच्या घरी सालाना आहे का? दुसऱ्या बाजूला पीक विमा 2023 पासून का मिळाला नाही त्याचं उत्तर प्रतापरावांनी दिलं पाहिजे. सोयाबीन कापसाच्या भावासाठी तुम्ही दिल्लीत जाऊन काय कष्ट घेतले ते सांगितलं पाहिजे. सभागृहात तुम्ही काय बोलले? नुसते फोटो टाकता मोदींच्या बाजूला बसून.
आणि पुढे काहीच करत नाही. डॉक्टर टाले इतका सामान्य कार्यकर्ता आहे, त्याच्या विरोधात जर एवढी ताकद प्रतापरावांना लावावी लागत असेल आणि इतकं प्रतापरावांना त्याला घाबरावं लागत असेल, याचा अर्थ राजकारणामध्ये आणि चळवळीमध्ये आम्ही आमचं बलस्थान बळकट केलेलं आहे. बाकीचे पक्ष सोडून दिले, येऊन जाऊन टार्गेट आमच्यावरच. मीडियात बोलताना म्हणायचं आम्ही त्यांची दखल घेत नाही आणि इकडे आमच्यावर सर्रास कारवाई करायच्या. अशा पद्धतीचं धोरण त्यांनी राबवलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी एवढं मोठी जबाबदारी त्यांना दिली तर त्याचा उपयोग त्यांनी सामान्य लोकांसाठी करायला पाहिजे होता. शिवसैनिकांचं भलं करा, त्यांना सेटल करा. सगळे शिवसैनिक वाऱ्यावर आहे, त्यांनी घरातलेच लोक मोठे केले. ठेकेदार, पुतण्या, भाऊ, सगळं घरातलं, सगळं घरातल्या हजारो कोटीची माया जमवली. प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, सामान्य माणसासाठी काय केलं? आता मी बोलल्यावर त्यांची तळपाय त्या आगमस्तकात जाणार, लगेच घरी फोन लावणार त्यांच्या पुतण्यांना आणि त्यांना, चला रविकांत तुपकरच्या कार्यकर्त्यांना भेटा, किती पैसे लागलेत द्या, घ्या पत्रकार परिषद करा, खोटे गुन्हे दाखल. असल्या तुमच्या भंपक धमक्यांना आम्ही घाबरत नाही. खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हा धंदा प्रतापराव तुम्ही आता बंद केला पाहिजे. तुम्ही केंद्रीय राज्यमंत्री नाही, तुम्ही खरोखरचे कॅबिनेट मंत्री जरी झाले तरी या जिल्ह्यासाठी तुम्ही काही करू शकत नाही. हा धंदा करणार, याच्यात बोट घाल, त्याच्यात बोट घाल, याला पोलीस स्टेशनला टाक, याला जेलमध्ये टाक. सोयाबीनबद्दल चिकार शब्द बोलत नाही. त्या दिवशी म्हणले मीडियाला तुमच्या समोर की सगळे जिल्ह्यातले सोयाबीनवाले शेतकरी खुश आहे, जरा जाऊन बघा काय खुश आहे, शिव्या देतात यांना सोयाबीन कापसावाले शेतकरी. अशा पद्धतीनं जर तुम्हाला वागायचं असेल, तुम्ही केंद्रीय राज्यमंत्री आहे, या जिल्ह्याच्या सोयाबीनसाठी बोलले, कापसासाठी बोलले, काही धोरण बदलण्यासाठी बोलले? काहीच नाही. पीक विम्यासाठी बोलले? मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, 2023चा पीक विमा 2025मध्ये अजूनपर्यंत मिळाला नाही. जवळपास 233 कोटी रुपये जिल्ह्याचे बाकी आहेत, 1,90,000 शेतकऱ्यांचे, का नाही मिळाला? त्याचं उत्तर तुम्ही का देत नाही? ही योजना केंद्राची आहे, तुम्ही केंद्रात आहे, पण हे दुर्दैवाने त्याच्यावर बोलत नाही. यांचे 5 वर्ष फक्त याचा बदला घे, त्याचा बदला घे, याला जेलमध्ये टाक, याच्यावर पास्कोची केस लाव, याच्यावर 307 कर, याच्यावर खोटे गुन्हे दाखल कर, माझ्या पक्षात येतो का नाही तर गुन्हे दाखल करतो. अशा पद्धतीचं धोरण कायमच यांनी राबवलेलं आहे. त्यामुळं माझं प्रतापरावांना सांगणं आहे की तुमच्या असल्या दादागिरीला, असल्या धमक्यांना आम्ही कदापि भीक घालत नाही. मी कायम प्रस्थापितांच्या विरोधात लढत आलेलो आहे, माझे सगळे सहकारी प्रस्थापितांच्या विरोधात लढत आलेले आहे. त्यामुळं आम्ही काही कोणाला घाबरणार नाही. आणि ते मिळालं की नाही, आता आयुक्ताकडे जाणार प्रतापराव जाधव, एखादी मिटिंग लावणार आयुक्ताकडं आणि आयुक्ताला सांगणार तो स्टे उठवा, ते असं करतात, ते तसं करतात. मी केंद्रीय राज्यमंत्री आहे, मी स्पष्ट सांगतो.
जे सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू आहे, या राज्यामध्ये अनेक लोकांच्या भानगडी बाहेर आलेल्या आहेत. आजपर्यंत प्रतापरावांच्या भानगडी कुणी बाहेर काढल्या नाही. मी स्वतः सगळी माहिती कलेक्ट करतो आहे आणि प्रतापराव जाधवांनी आतापर्यंत मंत्रिपदाचा आणि खासदारकीचा दुरुपयोग करून ज्या ज्या 12 भानगडी केल्या त्यातली प्रत्येक भानगड मी आता महाराष्ट्राच्या समोर आणणार आहे. एकदा होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. यांना असं वाटतं की आमच्या विरोधात कोणी बोलत नाही, हमारे नाम को लग गए तो हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, हम जेल में डालेंगे. तुम्ही जेलमध्ये टाका, फासावर लटकावा, पण सत्य बोलणार आणि खरं बोलणार. आम्ही थांबणार नाही. मेहकरची SDO असतील, मेहकरचे पोलीस खातं असेल, मेहकर भागामध्ये काम करणारे हे सगळे अधिकारी यांनी राजीनामे दिले पाहिजे आणि प्रतापराव जाधवांना ठाणेदार केलं पाहिजे, प्रतापराव जाधवांना DYSPचा चार्ज दिला पाहिजे, त्यांना SDOचा चार्ज दिला पाहिजे, त्यांना जिल्हाधिकारी महोदयाचा चार्ज दिला पाहिजे आणि सगळे COचा, आपला हे जिल्हा परिषद CO हेही तसंच, ते सगळे असेच आहे. हे सगळ्या डिपार्टमेंटचे चार्ज एकदा प्रतापराव जाधवांना देऊन टाका. एरवी तेच तर चालवतात सगळं. अरे सामान्य माणसाला काही न्याय आहे की नाही? प्रत्येक अधिकाऱ्याला घरी बोलवायचं, दादागिरी करायची. इंग्रजाच्या काळात सुद्धा कदाचित एवढा अत्याचार झाला नसेल, एवढा अत्याचार सामान्य माणसावर करण्याचं काम प्रतापराव जाधवांच्या माध्यमातून हे अधिकारी करतायत. त्यामुळं या बुलढाणा जिल्हा दिसायला जरी आपल्या जिल्ह्यामध्ये दिसत असलं तरी अनेक गोष्टी बाहेर आल्या नाहीत, त्या सगळ्या गोष्टी आम्ही बाहेर काढणार आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी एवढं मोठी जबाबदारी त्यांना दिली, एवढी मोठी संधी त्यांना दिली, त्याचा उपयोग सामान्य जनतेच्या भल्यासाठी करावा. खामगाव जालना रेल्वे मार्ग का नाही केला हो एवढ्या वर्षामध्ये? 4 निवडणुका तुम्ही खामगाव जालना रेल्वे मार्गाच्या भरोशावर लढल्या, झालं त्याचा नारळ फुटला नाही फुटला. वैनगंगा नळगंगा प्रकल्प हा भारतभाऊ बोंद्रेंच्या काळातला आहे, त्यांच्या काळात मंजूर झालेला प्रकल्प आहे, त्यांच्या काळात सर्वे झालेला आहे, क्रेडिट हे घेतात त्याचं, त्यांचा काय संबंध आहे त्याच्याशी? का नाही झाला वैनगंगा नळगंगा आजपर्यंत? या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. भारतात नंबर 2चा जिल्हा यवतमाळ नंतर आत्महत्येच्या बाबतीत, आणि हे का नाक लावून गप्पा मारतात? या जिल्ह्यात कुठला प्रकल्प यांनी आणला नाही. या जिल्ह्याच्या जिल्हा बँकेची अवस्था काय? सुतगिरण्या बंद आहेत, कारखाने बंद आहेत, स्वतःचा कारखाना यांनी विकून टाकला. यांनी केलंय काय या जिल्ह्यासाठी? आणि आता जे काही लग्न बिग्नात ते फिरायला लागले, हे फक्त माझ्यामुळे फिरायला लागले. 4-3 टर्म हे फिरले नाही कधी, पण त्यांच्या ध्यानात आलं की हे रविकांत तुपकर भानगड करतो, मग आता सगळ्यांकडे चालले, लग्नात जातात, जावळाला जातात, पोराचं नाव ठेवायलाही जातात. ही फिरण्याची वेळ त्यांच्यावर जी आली, फक्त मी लोकसभाच्या निवडणूक लढलो म्हणून त्यांच्यावर फिरायची वेळ आली, नाही तर कधी ते जात नव्हते कुठे. आणि मी तर त्यांना जळी काष्टी पाषाणी दिसतो, दिल्लीतही माझी त्यांना खूप आठवण येते, कुठेही कोणी भेटलं की माझी आठवण ते करतात. मला अभिमान आहे की एका केंद्रीय राज्यमंत्र्याला रविकांत तुपकर सारख्या फाटक्या कार्यकर्त्याची, डॉक्टर ज्ञानेश्वर टाले सारख्या फाटक्या कार्यकर्त्याची, जिथे की त्यांचेही आईवडील शेतात काम करतात टाले साहेबाचे, आणि माझे आईवडील शेतात काम करतात, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचे त्यांना सकाळ दुपार संध्याकाळ ध्यान येतं. याचा अर्थ आम्ही राजकारणात चळवळीमध्ये आमचं महत्त्व ठेवलेलं आहे.